हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? आता आदित्यचा व्हिडिओच काढते, थांब. कसे आहात सगळे, बरे आहेत ना? लय दिवस झाले व्हिडिओच नाही बनवला. आता म्हटलं चला पडले जरा, लय आराम चालू आहे, तर म्हटलं चला आता पडले पडले थोडासा व्हिडिओ काढा. व्हिडिओ किती दिवस, आठ दहा दिवसापासून व्हिडिओच काढला नाही.
Hai Aditya.
म्हणलं चला, काय तुम्ही व्हिडिओ काढाय मन पण नाही होत, काय कोणी तुम्ही लोक बघत नाही, जास्त शेअर करत नाही, व्हिडिओ लाईक करत नाही. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला पण व्हिडिओ जरा काढायला मूड येतो, उत्साह वाटतो व्हिडिओ काढाय. आमच्या इथं पाऊस ऊन पाऊस ऊन चालू आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? आज सकाळपासून तो किती वेळा तरी पाऊस पडला, ऊन पडते पाऊस पडते ऊन पडते पाऊस. इतकं छान वातावरण झालंय ना आमच्या इथं, असं वाटते फिरायला जावं. लय छान वातावरण झाले आमच्या इथं. काय म्हणतं गेला फिरायला, मला पण जाऊ वाटले. जातेच आता मी आणि व्हिडिओ पण काढते दोन तीन. काय स्वयंपाक आल्यावर करायला तरी चालतोय उशिरा, काही जेवत पण नाही परत. चहा करते, चहा नाश्ता देते पोरांना, मी जाते जरा फिरून येते. मस्त वातावरण झाले. आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. थोडासा गार्डनचा फोटो पुढं काढेल मी व्हिडिओ, बघा. आरोही आमच्या आजारी तीन चार दिवस झाले. हाय कर आरोही, लय ताप येते तिला, दवाखान्यात दोनदा घेऊन आलं. आता जरा बरं आहे, नाशिकपणा आहे तिला. कालपासून ताप वगैरे नाही काही. बघा किती छान वातावरण झाले आमच्याकडं. मी म्हटलं चला आता व्हिडिओ काढायला यावं, पण पोरं कोणच आली नाही माझ्याबरोबर. हां, आरोही आजारी असल्यामुळे ती झोपली घरी, आणि आदित्य पण झोपलाय. सकाळी लवकर उठतो ना, तो उशिरा झोपलाय. आणि अनमोल गेला इकडंच फिरायला गेलाय, ग्राउंडवर गेलाय लांब. तो येईल तो त्याच्याबरोबर जायचं म्हटलं तर मला उशीर, तो पाच वाजता गेलाय. आणि मग मला घरातली कामं नाही, पोरांना एकट्यांना सोडून एवढं लांब नाही जाता येणार मला, म्हणून मी नाही गेली. मी इथंच आले, व्हिडिओ काढले दोन तीन, आणि म्हणलं आता अनमोलचीच वाट बघते, म्हटलं येईल तो तर जाऊ आम्ही बरोबरच घरी. तर तो काय आणखीन आलेलाच नाही. त्या रोडने असंच पुढं जातो.
तर मी तोपर्यंत इथंच उभं राहून व्हिडिओ, आम्ही नेहमी इथंच व्हिडिओ काढतो, जास्त लांब पुढं जात नाही आम्ही कधी. खूप छान छान ठिकाणी आमच्या इथं व्हिडिओ काढत, पण मी नाही जात पुढं. कधी मुलं असली, वेळ असेल तर जाते, पण आता तसं शाळा वेळ असल्या मुलांचं नाही भेटत जायला. आणि घरातली कामही सोडून गेलं तर एक दोन तीन तास तरी लागतात लांब लांब जायचं म्हणजे. इकडंच असे सरळ रोडला अनमोल गेलेला फिराय, गोल फिरून पाठीमागच्या साईडला ग्राउंडवर गेले अनमोल. पावसाने कसं ते दगड टाकले झाले. अनमोल तर काही अजून आलेलं नाही. इकडं असं सरळ रोड जातो, इकडे गेले अनमोल फिरायला. इकडून येईल अनमोल फिरून, अजून तर काही आला नाही, वाट बघते. चला आता खूप वेळ वाट बघितली अनमोलची, अनमोल काही आलंच नाही. तुम्हाला वाटतं साडेसातपर्यंत येईल. तर ते तिकडं ग्राउंडला सगळं रनिंग करतो, त्याला उशीर होतो यायला. मला घरी कामं पण आहेत, स्वयंपाक करायचा आहे. दोघं जण झोपलेत घरी, एकटेच आहेत. मला घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे, जास्त वेळ थांबून चालणार नाही. येईल तुझं तो, तर मी जाते आता. बघितली दहा मिनटं वाट, काही आलंच नाही. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कसं वाटलं आमच्याकडे वातावरण? खूप दिवसांनी आले मी, पाऊस होता, गावी गेलते, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढायला यायलाच भेटलं नाही. आज आले, आदित्य म्हणत होता मम्मी जाऊ संध्याकाळी, पण तो झोपला, पाच वाजता झोपला तो, त्याच्यामुळे तो नाही आला. आपण जाऊया मम्मी, किती दिवस झाले व्हिडिओ काढायला गेलो नाही, बोलत होता. छान आहे ना वातावरण दुपारचं, तर इतकं छान वाटतं ना, एकदम झाडं सगळी, एकदम शुद्ध हवा, एकदम गावच्यासारखं थंड थंड, अजिबात गरम इथं अजिबात होत नाही. दुपारच्या वेळेस एवढं थंड वातावरण असतं. आणि आता कसं हे शांत वातावरण, आता कामगार सगळे पाच वाजता सुटून जातात, संध्याकाळच्या वेळेस काही एवढी जास्त गर्दी नाही असती, दुपारची असती सकाळची गर्दी, जातात लोक, तरी गाड्या बिड्या चालूच आहेत. आले मी घराजवळ. हे बघा कसं आहे वातावरण, छान आहे ना. समोरचं पण दाखवते तुम्हाला, अलाउड नाही आहे तरी पण व्हिडिओ काढलाय, काढते मी गपचीप, वॉचमॅन बसले. हे बघा मस्त वातावरण आहे ना, लाईटी लागलेल्या आहेत, संध्याकाळ अंधार पडत आहे.